एकदम कडे.
नमस्कार मैत्रिणींनो, पितृपक्ष पितृपक्ष पंधरवडानिमित्त तुम्ही माझे पितृपक्ष पंधरवड्यात कोणत्या चुका करू नयेत, पितृपक्ष पंधरवड्यात शुभकार्य का केले जात नाहीत, तसेच पितृपक्ष पंधरवडा पितृपक्ष पंधरवड्यात कोणत्या गोष्टी करू नयेत हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. पितृपक्ष पंधरवड्यात काय करावे काय करू नये जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश उत्सवानंतर म्हणजेच अनंत चतुर् अनंत चतुर्दशीच्या दिवसापासूनच म्हणजेच आठ सतरा सप्टेंबर ते <clears throat> सतरा सप्टेंबरपासून पितृपक्ष पंधरवडा सुरू झालेला आहे. पंधरवडा हा सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस असा हा पितृपक्ष पंधरवड्याचा दिवस आहे. पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण पूर्वजांचे स्मरण करून आपण त्यांची या काळात पूजा करत असतो, त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. तसेच पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य आणि पिंडदान हे करत असतात. क पिंडदान असे करावेत अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात, ते आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. जे पूर्वज आपल्या पूर्वजांना जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते. त्यामुळे ज्याच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. पितरांच्या शापामुळे मुलांच्या सुखातही बाधा येत असते. तर असे काही नियम आहेत नियम आहेत की त्या पक्ष त्या पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण काय करावे आणि काय करू नये ते पहिल्यांदा आता आपण बघूया. तर पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण काय करावे ते आता पहिल्यांदा आपण पाहूया. पितृपक्षात सर्व सर्वात प्रथम आपण पूर्वजांचे स्मरण करावे. जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना आपण तर्पण, पिंडदान आपण अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात <clears throat> तुम्हाला त्यांचे आशीर्वाद भरभरून मिळतील. पितरांना पिंडदान करताना आपण काळे तीळ, फुले, दूध, कुश कुशगवत पाण्यात मिसळून त्यांना आपण अर्पण करावे. कुश वापरल्याने पितर आपल्यावर लवकर तृप्त होतात. त्यामुळे आपण पिंडदान तर्पणविधी करताना आपण हे सांगितलेले साहित्य या <clears throat> याचा वापर आपण अवश्य करावा. तसेच पितृपक्षात दररोज आपण स्नानांच्या वेळीच पूर्वजांना आपण जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी आपण अन्न ठेवावे. तुम्हाला जर सर्व दिवशी जर नाही जमलं तर ज्या दिवशी तुमच्याकडे तुमच्या घरी श्राद्ध आहे त्या दिवशी तरी आपण पितरांसाठी आपण अन्न हे आवर्जून ठेवावे. तसेच पे <clears throat> तसेच पितृपक्षाच्या काळात आपण गाय, कावळा, कुत्रा इत्यादींनासुद्धा आपण अवश्य अन्न असे ठेवावे. त्यामुळे त्यांच्याद्वारे हे अन्न पूर्वजांपर्यंत पोचते. त्यामुळं आपण पितृपक्षांच्या काळात आपण गाय, कुत्रा, कावळा यांना आपण अवश्य आपण अन्नदान द्यावे. पूर्वजांचे श्राद्ध हे आपण सकाळी साडे अकरा ते दोन वाजून तीस मिनटं या वेळेत आपण श्राद्ध हे आपण करावे. त्यामुळे दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानले जातात. त्यामुळे आपण श्राद्धाचा का श्राद्ध करण्याचा काळ हा अकरा वाजून तीस मिनटं ते दोन वाजून तीस मिनटं या काळातच आपण श्राद्ध धार्मिक विधी आपण या काळातच करावेत. पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता आर्यमाला जल यांना जल अर्पण करावे. ते ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात. त्यामुळे आपण पितृपक्षांच्या काळात आपण जल हे अवश्य आपण अर्पण करावे. पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी आपण आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणाला बोलवून तर्पण, पिंडदान, भोजन आपण प्रदान केल्यानंतर आपण ब्राह्मणाला दक्षिणाही अवश्य द्यावी. तसेच दैनंदिन पूजा क आपण अवश्य करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन असाल तर त्याचेही आपण पालन करावे. तसेच आपण <clears throat> पितृपक्षाच्या पंधरावड्यात पंधरावड्यात सात्विक भोजन करावे. म्हणजेच लसूण, कांदा यांचा वापर आपण मुळीच करायचा नाही. पितृपक्षात आपल्या पूर्वजांना यशगाथा गाव्यात मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजींची आपण पूजा आपण करावी. तसेच दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांना मदत आपण अवश्य करावी. आपण पितृपक्षाच्या दिवशी, ज्या दिवशी तुमच्या श्राद्ध आहे त्या दिवशी आपण घराच्या छतावर आपण स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व पाणी अन्न हे आपण कावळ्यांना अवश्य वरती ठेवावे छतावर. या सांगितलेल्या गोष्टी पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण अवश्य कराव्यात. तसेच पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण कोणत्या गोष्टी करू नयेत याची माहिती आता आपण पाहूया. पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण मांसाहार, मदिरापान मुळीच करायच्या नाहीत. तसेच यज्ञ, अनुष्ठान किंवा धार्मिक संस्कार यासुद्धा पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण मुळीच करायच्या नाही. तसेच नवे घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. मात्र त्याबाबतची बोलणी, सौदा पक्का करणे, पूर्वतयारी आदी गोष्टीसुद्धा तुम्ही त्या मात्र त्या करू शकता. तसेच घर जुनं घर जर जुनं असेल तर त्याची डागडुजी करण्याचे कामसुद्धा आपण या पितृपक्षाच्या पंधरवड्यात मुळीच करायचे नाहीच. बरं, तसेच फारच आवश्यक नसेल तर या कप या काळात कपडे, दागिने या वस्तूचा आपण खरेदी मुळीच करायच्या नाहीत. तसेच घरातील कोणताही भाग आपण अंधारात ठेवायचा नाही. तसेच कोणत्याही स्थितीत खोटे फसवणुकीचे कार्य आपण या वर्षभरासाठी आपण करायचा नाही. तसेच आपले कुळ, आपले खानदानाची मर्यादा ओलांडून आपण कोणतेही कार्य आपण ह्या पितृपक्षाच्या पंधरवड्यात करायचं नाही. तसेच तुम्ही स्वतः जर श्राद्ध करणारे नसाल तर तुमचे जर मोठे भाऊ जर श्राद्ध करत असतील तरी वरचे सर्व नियम तुम्ही हे अवश्य पाळावेत. पितृपक्षाच्या पितृपक्ष पंधरवड्यात आपण कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य हे मुळीच करायचे नाही. जसे की जावळ, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी शुभ कार्य आपण पितृपक्षाच्या पंधरवड्यात मुळीच करायचे नाही. तसेच पितृपक्षाच्या काळात आपण गृहप्रवेश मुळीच करायचा नाही, कारण गृहप्रवेश करणे हे अशुभ मानले गेलेले आहे. तर असं हे पितृपक्षाच्या पंधरवड्यात काय करावे आणि काय करू नये याची माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत करा म्हणून त्या गोष्टी अवश्य करा आणि ज्या गोष्टी करू नका त्या गोष्टी मुळीच करू नका. आणि पितृपक्षाच्या पंधरवड्यात आपण पितृ पितरांना असं हे पितृपक्षाच्या काळात आपण ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध आहे त्या दिवशी तर्पण आणि श्राद्ध करा आणि पितरांना प्रसन्न करून घ्या, त्यांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तर ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.